माळेगाव यात्रा म्हटलं की यात्रेकरूंना माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुखांचा घोडा पाहण्याची उत्सुकता असते. देशमुख कुटुंबियांकडून देखील दरवर्षी आपला आवडता घोडा माळेगाव यात्रेमध्ये प्रदर्शनासाठी आणला जातो. देशमुखांचा घोडा यात्रेकरूंसाठी आकर्षणाचे केंद्र असतो. माळेगाव येथील खंडोबा देवस्थान हे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांचे कुलदैवत मानले जाते. यामुळे या यात्रेवर देशमुख कुटुंबियांचे जवळून लक्ष असते. यावर्षी दामिनी हा मादी घोडा माळेगावच्या प्रदर्शनात दाखल झाला आहे. माळेगाव यात्रा ही घोड्यांच्या खरेदी विक्रीसाठी प्रसिद्ध आहे. दरवर्षी घोड्यांच्या खरेदी विक्रीतून कोट्यवधी रुपयांची उलाढाल या यात्रेमध्ये होत असते. देशमुख कुटुंबियांकडून देखील दरवर्षी आपला आवडता घोडा माळेगाव यात्रेमध्ये प्रदर्शनासाठी आणला जातो. देशमुखांचा हा घोडा यात्रेकरूंसाठी देखील आकर्षणाचे केंद्र असतो. अनेक यात्रेकरू घोडा बाजार फिरल्यानंतर देशमुखांचा घोडा पाहण्यासाठी नक्की येतात. यावर्षी आमदार धीरज देशमुख यांनी माळेगाव यात्रेत आपल्या घोड्यासोबत थोडा वेळ घालवला होता. तसेच घोड्याच्या ब्रीडबद्दल त्यांनी उपस्थितांना माहिती दिली होती. Praveen Kumar Deshmukh, M C N news, Nanded.